चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ आहे म्हणजे आज मी काय केलं, सगळ्या मिरच्या वाळत घालत होते, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला उशीर झाला, कारण मसाल्याच्या सगळ्या मिरच्या आणून पडल्या आहेत आणि त्या उन्हामध्ये मस्त कडकडीत वाळवून घेऊया म्हटलं, तर मिरच्याच वाळत घालत होते. तर आणि आज म्हटलं भाजी काय करावी, तर लग्नाच्या पंक्तीमध्ये आदल्या दिवशी आलू मटारची जी रस्सा भाजी असते अगदी चविष्ट लागते बघा, तशी भाजी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. चला, लग्नामध्ये जशी आलू मटारची भाजी असते ती कशी करायची तो व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. त्याच्यासाठी 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत, वाटीभर मटार, टोमॅटोची आपल्याला प्युरी करायची आहे म्हणून असे जाड जाड टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या, आलं लसूण, इथे थोडंसं डाळीचं पीठ, धणाजिऱ्याचं कूट आणि लाल तिखट एवढंच साहित्य लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बघूया. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी या टोमॅटोच्या ज्या फोडी आहेत या आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. आणि त्याच्याबरोबरच आलं लसूण पण याच्यामध्येच टाकणार आहोत आपण. लसूण आणि थोडंसं आलं, आलं लसूण थोडं बेतानी घालायचं कारण उन्हाळा चालू आहे, जास्त स्ट्रॉंग व्हायला नको म्हणून. आलं मी थोडंसं कमी करते, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त स्ट्रॉंग भाज्या नको वाटतात खायला. टोमॅटोच्या फोडी, आलं लसूण आपण एकत्र वाटून घेऊया. लसूणही मी बेतानीच घातलेला आहे, बघूया चला. हे मिक्सरमधून मी बारीक वाटून घेते. हे बघा, हा टोमॅटो मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतला. आता फोडणी करून घेऊया चला. इथे मी कढई घेतलेली आहे, आपण कढईमध्ये तेलातल्या 2 पळ्या तेल घालून घेऊया. 2 पळ्या तेल घालायचंय आणि 1 चमचा आपलं साजूक तूप असतं ते 1 चमचा तूप याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आणि मस्तपैकी फोडणी करून घेऊया चला. मोहरी, हिंग, थोडीशी हळद आणि याच्यामध्ये आपण ही टोमॅटोची जी प्युरी केलेली आहे ही याच्यामध्ये टाकून घेऊया.
हे टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये टाकून घेतली. ही टोमॅटोची प्युरी याच्यात टाकलेली आहे. उष्णता खूप आहे, उन्हाळा खूप आहे, म्हणून दालचिनी, लवंग, मिरे हे मी काहीच या भाजीमध्ये टाकणार नाही. अगदी साध्या पद्धतीने पण चविष्ट होईल अशी भाजी करणार आहे. यात मीठ टाकायचं अंदाजाने, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत हे पटकन छान शिजले जातील. आता हे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता हे शिजायला लागलेलं आहे व्यवस्थित. आता काय करायचं, याच्यामध्ये आपण जे हे काही मसाले काढलेले आहेत, डाळीचं पीठ, धणा पावडर, धणा जिरा पावडर आणि तिखट, हे सगळं याच्यामध्ये घालायचं आणि हे पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय आपल्याला. डाळीच्या पिठाने काय होतं, घट्टपणा येतो याला, रस्स्याला. शक्यतो मी दाण्याचं कूट वापरत नाही. आता सगळेजण हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. दाण्याचं कूट जास्त वापरलं की दाण्याने खूप कोलेस्ट्रॉल वाढतं, त्याच्यामुळे दाणे मी शक्यतो जास्त वापरत नाही. हे बघा, हे मस्तपैकी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. बघूया, मस्त तेल सुटेपर्यंत ही प्युरी आपण परतून घेतली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये काय टाकायचं, हे बटाटे टाकायचे. प्रथमतः मटार टाकून घेऊया. तुम्ही ही भाजी कुकरला केली कच्चे बटाटे लावून तरी सुद्धा चालते, पण मी उकडून घेतलेत बटाटे. आता पहिल्यांदा काय करायचं, हे मटार शिजलेले नाहीयेत तर मटार थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊया. कुकरला जर तुम्ही डायरेक्ट कच्चा बटाटा भाजीला अशाच पद्धतीने लावला तरी सुद्धा चालेल, पण मी उकडून घेतलाय बटाटा. हे बघा, आता हे मटार आधी आपण याच्यामध्ये झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊया आणि मग आपण बटाटा मिक्स करूया. मी झाकण ठेवते. चला बघूया, मटार शिजलेला आहे. आता मटार शिजलाय, आता बटाटा घालून घेऊया. हा बटाटा, आणि याच्यामध्ये मग आपण तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही रस्सा वाढवू शकता. हे बघा, यात थोडं पाणी मला टाकावं लागेल. हे बघा, हे याच्यामध्ये मी पाणी टाकलंय कारण रस्सा थोडा मला घट्ट वाटत होता म्हणून. मस्त आपली भाजी छान कलर आलाय. जास्त काही मसाले मी टाकलेले नाहीयेत, कारण अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने भाजी कशी करायची, आणि मी सगळ्या रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवत असते, जेणेकरून त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ लागायला नको, पटकन व्हाव्या पण चविष्ट व्हाव्या अशा. आता या भाजीमध्ये वरतून आपण कोथिंबीर घालूया.
आणि भाजी छान हलवून एकदा परत आपण याच्यामध्ये वाफ काढून घेऊया, म्हणजे छान उकळी येईल त्याला एकदा. हे बघा, खूप छान लागते. तुम्ही याच्यात गूळ घातला तरी सुद्धा चालतं, नाही घातला तरी सुद्धा चालेल. गूळ हा कंपल्सरी नाहीये, ऑप्शनल आहे. पण माझ्याकडे थोड्याशा गोडसर भाज्या लागतात म्हणून मी थोडासा गूळ घालत असते. ह्या भाजीला मी काही घातलेला नाहीये. हे बघा, आपली भाजी छान तयार झालेली आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा, खूप छान लागते, चविष्ट लागते. अजिबात कुटाण्याचं काम नाही, सोप्यातल्या सोपी रेसिपी पण चविष्ट होते एकदम. तुम्ही पण करून बघा. आणि मसाल्याच्या ऑर्डर चालू झालेल्याच आहेत. तुम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्याच्यावर नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमची लवकरात लवकर ऑर्डर बुक करू शकता. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.